Hi my YouTube family, welcome welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? मी पण तुमची ताई मस्त आहे, मजेत आहे. माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात मित्रमैत्रिणींनो, नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा बरं का. तर हा जो ब्लॉग होणार आहे तो सहा आणि सात तारीख दोन्ही मिक्स ब्लॉग होणार आहे. तर आत्ता आणलेली आहे पावभाजी खाण्यासाठी मुलांना, तर आता मी तेच काढत होती आणि हा मिक्स ब्लॉग होणार आहे, त्यामुळं पूर्ण कंटिन्यू करा. असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला लगेच लाईक करायचे आणि मित्रांनो तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पण हे व्हिडिओ शेअर करा. चला मग आता मुलांसाठी आणली होती इथं पावभाजी आणि मुलांना माझ्या पावभाजी भरपूर आवडते. आणि मित्रांनो अजून एक गोष्ट क्लिअर करते की तुम्हाला खूप छान छान ब्लॉग भेटणार आहेत आणि कंटिन्यू आता मी करण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे तुम्ही सपोर्ट केला तर माझे व्हिडिओ रोज येणार आहेत, नाहीतर नाही. तर मित्रांनो खूप मेहनत करावी लागते व्हिडिओ काढण्यासाठी, तुम्हाला माहिती आहे. जो काम आपला आर म्हणजे अर्धा तासात होतो तिथं आपल्याला व्हिडिओ काढताना एक तास लागतो. आणि इथं बघा आता आम्ही बिग बॉस बघत बघत पावभाजी खातो आणि इथं माझी मनी म्यावसुद्धा बसलेली आहे पावभाजी खायला. या तुम्ही पण खायला, तुम्हाला आवडते का नाही पावभाजी नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तुमच्या सपोर्ट विना काहीही म्हणतात ना शक्य नाही आहे, तर नक्कीच मला असाच सपोर्ट कायम ठेवा. तुम्हाला माहिती आहे माझे दाढचं दुखणं किती वाढलं होतं आणि माझी एक दाढ पण काढलेली आहे, आता दुसरी पण काढायची, त्याचे ट्रीटमेंट चालू आहे. तर दाढ काढल्यामुळं तुम्हाला माहिती सगळं काही गार खावं लागतं, तर मी आता तेच आणण्यासाठी, आईस्क्रीम आणण्यासाठी इथं निघालेले आहे. आणि डॉक्टरांनी एवढी भीती दाखवली होती की मला आता म्हणजे टाका मारावं लागेल असं दाढेला असं म्हणले होते, म्हणजे दाढ काढल्यानंतर जो मारतो ना त्यावेळेस. त्यामुळे मला जास्तीत जास्त गार खायला लावलं होतं आणि लगेच आठ दिवसाच्या आत मला दुसरी पण दाढ काढायची, ती अक्कल दाढ आलेली आहे आणि ती पूर्ण गालामध्ये अशी शिरलेली आहे, त्यामुळं खूपच जास्त त्रास होतो, बोलता येत नाही काही नाही. तुम्हाला आवाजावरून थोडंफार कळत असेल. त्यामुळं आता दाढ काढली म्हणल्यावर आईस्क्रीम खाणं गरजेचं आहे. मला दुसरं काही जात पण नाही आहे, काहीच खात नाही आहे मी, ना भात भाकरी भाजी काहीच नाही, चपाती नाही, काहीच नाही. तर चला आता आईस्क्रीम घेऊन आता घरी जाणार आहे. आणि त्याच्याबरोबर मी एनर्जी ड्रिंकसुद्धा घेतलेली आहे, कारण आईस्क्रीमनं काय होणार आहे, दिवसभर फक्त काय आईस्क्रीम खाऊ का, त्यासाठी ड्रिंक पण घेतली होती. आणि मुलांसाठी दोन बिस्किट घेतले होते. तर चला मग आता घरी जाऊ, मुलांना सरप्राईज देऊ, कारण मुलांना माहीत नव्हतं मी हे सगळं आणायला गेलेली आहे ते. तर आमचं फलटण बघा आता, आणि गणपती आपले येणार आहेत. आता तुम्हाला सांगितलं हा ब्लॉग कधीचा आहे, सहा आणि सात तारखेचा. त्यामुळं सगळीकडं ड डेकोरेशनची तयारी चालली होती. आणि माझ्या घराच्या समोरून एवढी छान छान मिरवणूक जातात, आपल्या घरासमोरून खूप छान असं वातावरण असतं. आता ते तुम्हाला पुढं बघायला भेटणार आहे की माझ्या घरासमोरून कसं दिसतं नाही का गणपती वगैरे. तर चला तुम्ही कंटिन्यू करा. आणि आता मी जाते घरी. आणि ही आहे नगरपालिका, तुम्हाला माहीतच असेल फलटणची. तर चला मग मी आले आहे घरी. घरी वा मला साडे अकरा वाजलेत पार यायला. आणि तुम्ही बघू शकता इथं मुलांची नुसती घाई झाली, काय आणलं मम्मीनं बघण्यासाठी. आता मुलांना देते काय म्हणतात त्याला, बिस्किट आईस्क्रीम वगैरे. आणि माझी एनर्जी ड्रिंक ती उचलून ठेवलेली आहे, ती थोड्या वेळात मग मी थोडी गार झाल्यानंतर पिणार आहे. तर या चला तुम्ही पण आईस्क्रीम खायला. आणि आईस्क्रीम खाल्ल्यानंतर मुलांनी मला सांगितलं की मम्मी आम्हाला शाळेत ग्रेटिंग कार्ड बनवून द्यायचे आहेत. आणि हे माझ्या मुलांनी मला रात्री सांगितलं अकरा साडे अकरा बारा वाजता पार मी आल्यानंतर मग आईस्क्रीम वगैरे खाल्ल्यानंतर. तर अर्ध निम्मं मी रात्रीच करणार आहे, कारण एवढी लेट झाले मला ना मित्रांनो, दीड दोन वाजले करण्यासाठी हे सगळं. पण मुलांचा एक आनंद असतो की हॅप्पी टीचर्स डे दिवशी काय म्हणतात टीचरना, टीचर लोकांना काहीतरी स्पेशल फील करण्यासाठी. तर चला आता बनवते, कसा बनवला आहे नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. आणि ही माझ्या मनाने मी बनवलं आहे, जसं मी शाळेत होती त्यावेळेस बनवायची ना तसं मला थोडं हसायला पण आलं होतं की हे मी काय केलं आहे. परत म्हणलं की नाही छान वाटते नाही का, राहू द्या मुलांना छान वाटते, बाद झालं. आणि मी विचारत पण होते इथं रईसला कसं वाटतंय सांग नाही का. तर आणि पिलूला पण भरपूर आवडलं. आता इथं पिलूचं मी करून दिलं, आता रईसचं बाकी होतं. आणि ही बघा ही दोन इंचचे ग्रेटिंग कार्ड दोघांना सेमच बनवले, फक्त थोडीशी ऑलमोस्ट थोडीशी डिझाईन वेगळी आहे, बाकी लिहिलेलं वगैरे सगळं सेम आहे. आणि मधली जो कटिंग केलेली डिझाईन ना ती वेगळी, बाकी सगळं सेम होतं. आणि मेन म्हणजे ह्यांच्या टीचर्स लोकांना पण भरपूर आवडलेलं आहे. माझी मेहनत सफल झाली म्हणायचं. चल जल्दी आ, जल्दी आ.
पहले गए गए टीचर को देने का. किसको देने का?
टीचर को.
क्या बोलने वाली? Happy
Happy teacher Happy teachers day.
teachers day. हाँ, ली टिफिन?
हाँ.
बॉटल ली?
हाँ, बास्केट.
चलो फिर. हाँ चलो, आइडेंटिटी कार्ड वगैरह पहने ले, जल्दी दफ्तर में डालो जल्दी.
को पकड़
ये ले चल. स्कूल में गए गए किसको देने का?
नहीं.
टीचर को देने का.
हाँ.
नहीं क्या नहीं? क्या बोलने वाला?
नहीं.
Happy
happy teacher day.
teacher हाँ, जे गए गए स्कूल में मैम को दिया क्या?
हम देंगे, हम सब देंगे.
डब्बा बॉटल दी के पिला उसकी?
इधर
जा जल्दी लेके आ, ढक्कन लगा ला.
हाँ, डब्बा बोतल मैंने
मनुली इधर आ, चला.
इच्छा आता म्हणून तुम्हाला
हम्म, उरक चल, हुआ तेरा?
मैं रेडी हुई पहले से.
हुई ना? दादी को टिप मारने को देख क्या. हम्म, चलो जल्दी भर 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 डब्बा भर, बॉटल डाल. अभी मनुली को सोने को जगह नहीं ना, तुम्हारे दफ्तर नहीं ना ना.
हम्म.
जल्दी जल्दी रईशूर को पिलिया संगणक की बुक ली क्या?
हाँ ली मम्मी.
ड्राइंग की स्केच पेन डाल उसमें, ड्राइंग का ताश है.
रंगी आज ना.
हम्म, मनोली को भी स्कूल में ले जा.
हाँ मम्मी मम्मी दफ्तर में डालते तू.
हाँ डालती है इधर सामने.
इधर
तेरा नहीं है आज क्लास बच्चा, हम का है
चलिए करना तो मत तो इधर देगा कल हाँ पूरा.
पूरा देते. हाँ हम्म, और को चलो जाओ,
बाय.
सलाम करो.
असला बिस्मिल्लाहि तवक्कलतु अल्लाहि ला हौल वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलीउल अज़ीम.
बिस्मिल्लाही. हम्म, अल्लाहुम्मा सल्ली अला
ला सय्यदना मोहम्मद व अला सय्यदना मोहम्मद व बारिक वसल्लम.
सलाम.
अस्सलामु अलैकुम.
वालेकुम अस्सलाम.
अस्सलाम.
बिस्मिल्लाही
बिस्मिल्लाहि तवक्कलतु अल्लाहि अल्लाहु अल्लाह
वला कुव्वत इल्ला अलीयुल हम्म, चलो चलो चलो, देर हुई, अब्बा रुके ले जाओ जल्दी.
अल्लाह कुव्वत इल्ला बिल्लाहिल अज़ीम अलीम अज़ीम. मम्मी
फिर चैन लगाना.
आपको फोन पे बात करें.
हाँ चैन लगा.
ओके.
चलो दादी को बोलना टिप मारो.
हाँ.
मुलांना शाळेत पाठवलं आणि मग काय मी दिवसभर शूटच घेतला नाही, बाकीचे घरातले कामं उरकत होते. आता संध्याकाळी बघा आपल्या इथनं मिरवणूक निघालेली होती, म्हणजे हे सहा तारखेच्या रात्री, सात तारखेला गणपती बाप्पा बसणार होते, पण सहा तारखेला जे मोठे मंडळ असतात त्यांचे गणपती रात्रीच नेतात, तर ते आपल्या घरासमोरून चाललेलं होतं, म्हणजे गणपती बाप्पा चाललेले होते. आणि हे माझ्या ह्या वर्षातील पहिले गणपती बाप्पा आहेत की जे मी बघितले आणि आपल्या घरासमोरून चालले होते ते. तर आता मित्रांनो तुम्हाला एक सांगू का, सात तारखेला गणपती बाप्पा बसले बरोबर, तर आमच्या इथून सहा तारखेपासूनच रात्री एवढं डी जे म्युझिक चालू होतात ना, खूप चांगलं वाटतं. आणि दिवसभर आता सात तारखेला तर अख्खा दिवस पूर्ण एक झालं की एक गणपती बाप्पा येत असतात, म्हणजे कंटिन्यू दिवसभर पूर्ण रोडवर तेच चालू असतं.
तर आता तुम्ही इथं बघू शकताय मी काहीतरी गोडधोड बनवते. आता बाप्पा आलेत म्हणल्यावर काहीतरी आप असंच मुलांना पण खायची इच्छा झाली म्हणून चला म्हणलं काहीतरी गोडधोड बनवू आणि त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर पण करूया. तर मी आता बनवते रव्याचे गुलाबजामुन. तुम्ही कधी खाल्लेत का नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. रव्यापासून आपण गुलाबजामुन बनवणार आहोत. तर आता मी इथं काय काय घेतले, आधी रवा घेतला, एकदम बारीक रवा. त्यात आता इथं मी मैदा आणि थोडासा मैदा, जास्त नाही, जास्त प्रमाणात रवा घ्यायचा आहे, थोडासा मैदा आणि त्यात थोडीशी पिठी साखर थोडीशी टाकायची, कारण आपण आपण पाक पण बनवणार आहोत त्यामुळे ना ह्यात थोडीशीच पिठी साखर टाकायची. तर आता बघा छान असं कणिक मळून घ्यायचं आहे, थोडं पाणी थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं दूध पण ॲड करायचं. मी नंतर दूध ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर माझा नमाजची वेळ झाली होती, त्यामुळे मी आधी नमाज पढून घेतली. तोपर्यंत आपलं एकदम पीठ एकदम सेट झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. दूध टाकल्यामुळे आहे ना पिठाचं म्हणजे एकदम छान होतं आणि तुम्ही जेवढं त्याला हाताने छान असं स्मूथ कराल तेवढं तुमचं पीठ चांगलं होतं. तर आता इथं पाक बनवण्यासाठी थोडंसं मी पाणी घेतले, त्यात भरपूर शुगर ॲड केलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता. वेलची पाव पावडर पण ॲड केलेली आहे. आणि आता इथं गुलाबजामुन आपण जसं ब बनवतो तसं बनवायचं. गोल बनवायचे तर गोल बनवा किंवा जसं तुम्हाला डिझाईन हवी, काय म्हणतात त्याला, शेप हवा तसा द्या. मग थोडं फ्राय करून घ्यायचं एक एक गुलाबजामुन आणि तसंच त्या गरम गरम पाकेत टाकायचं. किती सोपी आहे रव्याच्या गुलाबजामुनची रेसिपी, नक्कीच कॉमेंटमध्ये मला सांगा. खूपच सोपी आहे आणि तुम्ही पण नक्कीच एकदा ट्राय करा. माझ्या मुलांना, आमच्या घरच्यांना, सगळ्यांना खूप आवडली म्हणून मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करत आहे. मित्रांनो, मला मोदक भरपूर आवडतात पण मला बनवताच येत नाही आणि मी कधी बनवले पण नाही आहेत. म्हणतात ना ज्याचं काम त्याला साधे, नाही का, असं साजे काय असेल ते. तर मी माझ्या मैत्रिणींच्या घरून मला येतात त्यामुळं मी कधी बनवत पण नाही. पण खरंच मित्रांनो, मला इथं मोदक बनवण्याची भरपूर इच्छा होती पण तसं काय पॉसिबल झालेलं नाही आहे. तर आज आहे बघा सात तारीख आणि आज आपले गणपती बाप्पा बसणार आहेत. तर तुम्हाला आज पूर्ण दिवसभर आहे ना मिरवणूकच बघायला भेटणार आहे. तर मी सकाळी उठल्या उठल्या मुलांना नाश्ता दिला, चहा आणि रोटचा. मी पण एक रोट खाल्लेला आहे. आणि इथं बघा सकाळपासून डी जेचे आवाज प्लस गणपती बाप्पा भरपूर म्हणजे भरपूर एवढं चांगलं वाटत होतं ना. आता तुम्ही बघू शकताय किती छान वाटतं आमच्या इकडं, खूप भारी वाटतं आणि दिवसभर चालू असतं आणि रोजच आहे म्हणजे गणपती बाप्पा उठोसपर्यंत रोज आरती ऐकायला येते, सगळे भजन वगैरे जे चालू असतं ते ऐकू येतं, सगळं ऐकू येतं, त्यामुळं खूप चांगलं वाटतं. तर चला आता कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा नक्कीच कॉमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदा आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या बारक्याचा डान्स बघून जा. बाहेर डी जे वाजतायत आणि इथं ह्याचा डान्स चालू होतो, खूप डान्स करतो खूप. आणि मित्रांनो, तुम्हाला मागं एवढा कपडे वगैरे वाळायला घातलेले दिसत असतील, थोडं मेसी मेसी वाटत असेल, पण काय करू, पावसामुळं कपडे वाळण्याचं खूप म्हणजे अवघड झालेलं आहे. तर जरा पण ऊन पडलं का सगळे कपडे वाळायला घालत असते. तर बघा आता संध्याकाळी पण इथं आता गणपती आणायला चालले, तर मोठ्या मंडळाचे असतील मला वाटतं गणपती. अजून गणपती बाप्पा आणलेले नाही आहेत, आता आणायला चाललेत. तर आजचा व्हिडिओ असाच होता, कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि ही थोडीशी मिरवणूकची झलक नक्कीच बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि आता मी एनर्जी ड्रिंक पिऊन थोडीशी एनर्जी वाढवते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. काळजी घ्या स्वतःची आणि तुमच्या मुलांची, पूर्ण फॅमिलीची. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.